आपण पाहत आहात Krantimay Bharat Live TV news channel.
Purna तालुक्यात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील मोजे हटकरवाडी येथे सरपंच पांडुरंग मारुतराव सदगर, देवराव सुभानराव सदगर हे या वर्षीचे पोळ्याचे मानकरी होते. त्यांच्या हस्ते सर्व बैलांचे विधिवत पूजन करण्यात आले. मंगलाष्टक गाथेद्वारे बैलांचे लग्न लावून मारुती मंदिराच्या 5 फेऱ्या लावण्यात आल्या. अतिशय देखणा हा बैलपोळा सण साजरा करण्यात आला. ग्रामीण भागातील अतिशय भावपूर्ण संस्कृतीचे यावेळी दर्शन झाले. ते म्हणजे लहानांनी मोठ्या व्यक्तींचे पाया पडून आशीर्वाद घेणे. हल्लीत ही पाया पडून आशीर्वाद घेण्याची संस्कृती दुर्मिळ होत चालली आहे. हिचे जतन करणे गरजेचे आहे, असे मत ही यावेळी व्यक्त करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक मास्टर अनिल कांबळे सहपरिवारासह या सणाला उपस्थित राहून त्यांनीही बैलांची पूजा करत त्यांना पुरणपोळी चारण्याचा आनंद घेतला. तर चुडावा येथेही मोठ्या प्रमाणावर बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांची पूजा करत बैलपोळा सण साजरा करत एकमेकांचे आशीर्वाद घेतले. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज आपण या गावाचे मानकरी होतात. कशा पद्धतीने आज आपण पोळा सण साजरा केला?
पोळा सण हे दरवर्षीप्रमाणे सर्व गावकरी मंडळी मिळून टायमाचं भान ठेवून सर्वाच्या घरी जाऊन व्यवस्थित कोणाचे बैल राहिले, कोण राहिलं काय करून ब्राह्मणाला बोलून वाजत गाजत सर्व मिळून गावकरी मंडळी, सरपंच, उपसरपंच, मानकरी सर्व इतर मंडळींनी आम्ही दरवर्षीप्रमाणे बैलपोळा सर्वांच्या आवडीन मंदिरापुढे येणे, बैलाची हळद कुंकू, काय आपले ते गावरानी भाषेमध्ये ते हरभऱ्याची डाळ, त्याप्रमाणे समजे जे बैलाला नैवेद्य लागते, काकडी राहते, भोपळं राहते, हे सर्व मंदिरापुढे आम्ही सर्व गावकरी मिळून बैल समजे थांबून महापूजा करून वाजत गाजत मिरवणूक करून हटकरवाडी येथे सर्व गावकरी मंडळींनी पोळा साजरा करणार भेटतो, काम करतो. मी सातवीला शिकत असताना माझे मित्र मास्टर अनिल कांबळे यांच्यासोबत मित्रपणा असल्यामुळे पोळ्यानिमित्त मी त्याला बैलाची महापूजा करण्यासाठी
निमंत्रण केलं.
निमंत्रित केलं होतं. वहिनी, मास्टर अनिल कांबळे यांचे सर्व कुटुंब परिवार घरी येऊन आनंदात पोळा साजरा करण्यात आला. व सर्व जनतेस हटकरवाडी ग्रामस्थांच्या सर्व पोळानिमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा.
पोळा सण आहे, कशा पद्धतीने तुमच्या गावामध्ये तुम्ही सण साजरा केला?
आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्याचा सण म्हणून पोळा सण साजरा केला जातो आणि जल्लोषात वाजत गाजत बँड सर्व आनंदात उत्साह साजरा करण्यात आला.
काय काय असते त्याच्यामध्ये?
त्या विधिवत पूजा करायची बैलाची. पूर्ण गावकरीचे बैल, मानकऱ्याच्या हस्ते पूजा होते त्यांच्या बैलाची. आमच्या गावाचे मानकरी पांडुरंग सदगर व देवराव सदगर यांच्या हस्ते पूर्ण गावातल्या बैलाची पूजा करण्यात येते. आणि त्यानंतर मंगलाष्टका पाच होतात आणि पूर्ण मंदिराला पाच येडे हलण्यात नंतर येईल आणि
सण म्हणून हा बैलपोळा असतो. या ठिकाणी आमच्या चुडावा येथे आज हा सण संपन्न झाला. त्याच्यानंतर गावातल्या ग्रामदैवताला आणि आपल्या शेतातल्या सगळ्या दैवताला नारळ फोडणं, पूजा अर्चा ही चालू असते. शेतकऱ्याचा समृद्ध सण म्हणून आज बैलाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त म्हणून हा सण पूर्वीपणापासूनचा शेतकरी पारंपरिक सण.
किती किती जोड्या असतात? किती जोड्या असतात साधारणतः?
जोड्या साधारणतः एक 1,500-1,000 जोड्या असतील.
कशा पद्धतीने हे वातावरण असतं सगळं? वातावरण कसं असतं म्हणलं?
वातावरण एक लग्नाचा सण असल्यासारखं, लग्नच, बैलांच्या लग्नाच्या सणाचंच वातावरण सगळीकडं, बँडबाजा, आनंद सगळीकडे शेतकऱ्यांचा, बैलाचा. या बैलपोळ्याच्या निमित्तानं सर्व शेतकरी राजाला शुभेच्छा.